श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
प्रभाग क्रमांक तेरा येथील मित्रगोत्री पाणी टाकी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रथम शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचे अध्यक्ष तथा Shivbaraje News चॅनलचे संपादक जनसेवक निरंजन बोद्दुल व श्रीकांत बोराडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना जनसेवक निरंजन बोद्दुल म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपल्याला जगण्याचा आणि स्वतंत्रपणे राहण्याचा, बोलण्याचा अधिकार मिळाला. त्यांचे उपकार जन्मोजन्मी फेडू शकणार नाही. तसेच श्रीकांत बोराडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र राहण्याचा अधिकार संविधानामुळे मिळाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी याप्रसंगी विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा मोरे हिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन प्रती आपले मनोगत व्यक्त करण्याचा मोह आवरला नाही. ही चिमुकली मुलगी बाबासाहेबांच्या प्रती आपले विचार सुंदरपणे तिने मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदर्श दडे, शशिकांत उकरंडे, विठ्ठल विटकर, श्रद्धा मोरे, रमा बनसोडे, साक्षी शिंदे, सुकन्या हरकारे, आराध्य बनसोडे, उमा बनसोडे, आदित्य धोत्रीकर, कार्तिक शिवाजी मुदगल, मनपा मराठी हेडक्वार्टर शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही भारतीय संविधानाचे जनक आहेत. त्यां- त्यांनी दीन दलितांना न्याय मिळवून दिला. अशा या महाबांधवाला माझा कोटी कोटी प्रणाम.
कितवीला आहे?
तिसरी.
आडनाव काय तुझं?
मोरे.
मोरे, वा वा. क्रांती सूर्य प्रतिष्ठानच्या वतीनं आज प्रभाग क्रमांक तेरा अशोक चौक परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिवर्तन दिनानिमित्त आज मित्रगोत्री पाणी टाकी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोज पुरस्कार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलेले आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपण नेहमी प्रत्येकाच्या मनामध्ये असंच रुजवत राहावे. त्यांचे आचरण, त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांना अभिमान असा त्यांचे संविधानापासून आपल्याला जे काय आज आपल्याला आरक्षणच्या माध्यमातून, स्वातंत्र्याच्या माध्यमातून आपल्याला जे काय मिळत आहे, आपण जे काय आपण आज जिवंत आहोत, जे काय आपण आज आपल्याला जे काय मिळत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनंच, त्यांच्या विचारानंच, त्यांचे विचार असंच आपण जीवन ठेवावे. परत पुन्हा एकदा मी सर्वांना मी आज सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण निमित्त.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिवस आहे. त्यानिमित्तानं आपण सर्वजण त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या पुण्यस्मरणा अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. या देशाची राज्यघटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, त्या जगात एकमेव अशी राज्यघटना आहे की सर्वांना समान हक्क दिलेले आहेत. स्त्री, पुरुष, शिक्षण, आरोग्य, कामगार सर्वच बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी खूप काय करून ठेवले आहे. विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं शिक्षण बाबासाहेब आंबेडकरांच्या स्म- सम स्मृतीस अभिवादन करून करावं की जेणेकरून तुम्ही बाबासाहेबांचा आदर्श घेण्यासारखं होईल. त्यामुळं तुम्हालाही पुढच्या आयुष्यात, पुढच्या जीवनात तुम्हाला खूप सुखी शुभेच्छा, सुख मिळतील, आनंद मिळेल. बाबासाहेबांच्या स्मरणार्थ आपण अभिवादन करण्यासाठी एकत्र आलात त्याबद्दल धन्यवाद.